Hey guys, good morning, good morning. कसे तुम्ही सर्वजण? मजेत असणार. तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवर. तर चला, आज ब्लॉग चालू केला. आज नारळी पौर्णिमा आहे आणि रक्षाबंधनसुद्धा आहे. तुम्हाला सर्वांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, आज मी ब्लॉग चालू केला. त्या दिवशी ब्लॉग बघितलं, खूप छान ब्लॉग झाला होता आणि तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला होता आणि रील्स आणि पोस्टला खूप लाईक्स आणि कमेंट दिले होते. रील्स खूप छान झाले होते सर्व. खूप शूटला पण खूप मजा आली होती. ब्लॉग जाऊन बघा, बघितलं नसेल तर. तर आज रक्षाबंधन फुल टू धमाल मस्ती सर्व. जर आम्ही आता जाणार आहे, माहिती तुम्हाला मागचा ब्लॉग रक्षाबंधनचा नक्की बघा तुम्ही. आपण जाणार आहे यज्ञेशचा आज बड्डे पण आहे, तुम्हाला माहीत असेल, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये त्याला बघितला असेल. तर चला जाऊया आपण. आपल्या ब्लॉगमध्ये अशीच कंटिन्यू राहतं. सर्व आत्या जण येतील, खूप मजा येईल. आता सर्व माझ्या बहिणी येतील, तर तुम्हाला सर्वांना दाखवेन. चला, ब्लॉगमध्ये अशीच कंटिन्यू राहा. Bye bye. मंदिरात पोहोचलो आणि मंदिर खूप छान प्रकारे सजवलंय बघा. मस्त मंदिर सजवलंय. या बाजूला पण मंदिर सजवलंय मस्तपैकी.
कपडा करला मी चाई काय ठेवली बोल. बरोबर ना तो.
सो गाईज, दीदी आले 2:45 वाजता, एवढे लेट आले राखी बांधायला. मुहूर्त कसा होता?
बस
बस. सो गाईज, दीदी एवढे लेट आले, 2:45 वाजल्यात आणि राखी बांधायला आली दीदी आता. त्यांचा आता फोटोशूट चालले आहे बघा.
आता एकदा माणसं तिकडे बघ, माणसं दीदीच्या घरी बघ.
आणि यांचं दोघांचं काय चाललंय बघा. काय चाललंय गट्टू तुला? पेपर खातात त्यावी.
तुला किती लगेच तू.
अशा मंडळी नाही बघूया आता वेफर खाते. गट्टू, काय करतो तू? हा, आणि माशा बेर बघता आणि एकीकडे काय करतो तू? वेफर खातो. आता दीदीने राखी बांधली आणि खूप लेट आली होती दीदी. तर चला आता आर्या आणि हे पण येईल या मनू. चल बांधून घेऊया आपण राखी आणि ब्लॉगमध्ये अशीच कंटिन्यू. फायनली 3 वाजता सर्व आलेत.
वा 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 वा, कोल्हे आलेत माझे. या या या.
आलेत आमची तर 3 वाजला कंप्लीट, एवढे लेट आले त्यावी. चला आता पटापट राखी बांधा. मानचू बस, चल तू पहिला.
ए,
3 वाजता थांबा. आरती तिथे आहे बघा. एवढे लेट आले ते. उठ रे मानची तू, बस.
काय तिकडे काय झाले? उठ ना.
तो गाईज, आता 3 वाजता राखी बांधली जिथली अरे दीदी आणि राखी बांधायला. आता तू पण बांधून दे लगे. दे इकडे कॅमेरा. तू बस आता, तू बस. आता राखी बांधितली, आता काय चालली बघा इकडे.
फुला काय घेतला?
हात जरा. अरे असा जिंकला तसा नाही, असा जिंकला नीट, असा जिंकले.
रत्ना ते आले बघ.
अरे हसू नको असा. पाय पर तिचे, अय पाय पर. हा जे आता म्हणू माझी बांधे.
मेंटल झाले आलं.
उड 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 आता. आता म्हणू माझी म्हणते राखी.
मला
मन्नूबाई बाबा, मन्नूबाई बघ कशी दिसते. नीटला.
नाही, माझ्या पहिल्या नाही त्या.
हा ना, मस्ती नको करू, मारीन मी. हो माय गॉड, कशा आले राखी आवडी वारी. ईशा कशा ईशा.
साडे नानी.
मग आज भावाचा बर्थडे पार्टी देशील का नाही आम्हाला?
मी नाही देत.
कला.
तो देईल.
मग तुझ्या भावाचा बर्थडे, मग त्यांनी समज दिली नाही, मग तू देशील ना?
तुझे शाले नेते ना म्हणजे.
मग माझी शानी मग तू नाही देशील का? हा एक मनू, अरे मनूचा लुक कसा वाटते नक्की कमेंट करून सांगता. पाया पडून दे मला. असं बघ आले तिला. आपले पण मागे ओढ जरा इकडं. आपली कोलनी बाहेर सजले मस्तपैकी सकाळपासून. बघ, कसा वाटते तुझा लुक आजचा? कसा वाटते तुला? बरं वाटते, बरं वाटते तुमचे. आजचा दिवस कसा वाटते तुला? मग आज बाबा कशी वाटते बघ? मस्त ना? हा, बर्थडे आणि बर्थडे बाय बघा काय माझी गाडी बस. Happy birthday, happy birthday. तुझा बर्थडे नाही झाला? हा रुद्रा, कोणचा बर्थडे? तुझा बर्थडे नाही, मंचाचा बर्थडे. म्हणजे हॅपी बर्थडे तुला, हॅपी बर्थडे. Thank you बोल मला. किस दे मला, किस दे, किस दे. आ वा, हॅपी बर्थडे. चल आतमध्ये चल.
बोल.
सो गाईज, आमची एवढी सारी मंडळी तुम्हाला दाखवतो मी. हा बाब्या, ए, लाव ना यज्ञाचा केक कापला. 3 जणांचा केक पेंडिंग, पेंडिंग 3 जणांचा केक.
ते पाठवा, त्याला फोन करून दे डॉक्टर.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या शाले चॉकलेट जेवणे, चॉकलेट जेवणे, कॅडबरी खय जेवणे शिन चॉकलेट का कॅडबरी आहे आपले बरोबर. ब आपली ब कशी ब हे बघ, बचा मस्त आज बरी लुक केले किती दिवसांच्या. ब कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. बचा मस्त भारी दिसते बचा.
भारी दिसत भारी. नातू पण भारी दिसते.
हा, thank you thank you.
Thank you ना.
कोलिन बायचं लुक केले म्हणे आज.
मावळा आणू काय?
हा मावरा, हा बाजार कोणला मावरा लागत असेल तर बरं डीएम नाही बोला नाही मला डीएम करा, मग मी तुम्हाला मावरा सांगेन. बरं ठिकाण सांगेन बा कक मावरा आपले कके इन्क्लूड सांग कक असते मावरा.
बघ, बोंबील, सुकट, जवला, दांड, काकड, वाईचा खारा, बोलारीचा खारा.
अजून काही अजून हाय कर बाय, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय करा, हाय करा, हाय करा, हाय. ही माझी फॅमिली आहे आणि सर्व अशीच मजा मस्ती राहतात. सर्व आम्ही खूप मजा मस्ती करतो, अशीच फॅमिली. आणि आमच्या रक्षाबंधन खूप एन्जॉय असते आमच्या रक्षाबंधनला.
दर वर्षाला अशीच राहते.
हा बाबा, तुला भारी वाटतं की तुझ्या सगळ्या पोरी येतात तुझ्याजवळ.
सगळ्या पोरं येतात माझ्याजवळ.
हा
नुसत्या भय भय वाटत येतात, साईडला येऊन बसतात.
आता बर्थडे 1 2 3 जणांचा बर्थडे केक कापीत घेतले आता. आणि हे बघ, यो रुद्र आहे. हे बघा, आज दरम्यान अंकलचा बर्थडे, यज्ञेचा बर्थडे आणि आपले मंचा शेटचा. ओ my God, goggle ये हाय बाय. आता आवरे जणांचा केक कापीत घेतले.
50 तोला 50 रस्त्यावर केक कापून घेतले.
चीन डबा डमडम.
बाबू बाबू.
बघू बघू मंचू कुठेतली बघू.
मंचू.
मला बाबा तुझं काय बघू ना.
चीन डबा डमडम.
चीक नाही, चीक दबांग दमदम.
हे बघा, आपल्याला यज्ञाकडून पार्टी अशी यज्ञाला जर वर्गात जमत दिली नाही तर पार्टी चांगला काम करू घ्यायचा.
बीबी पार्टी आहे माझ्या भात.
तुझा बर्थडे का वा तवा तू पार्टी देवाची.
जावा.
हा बंपर जा बंपतीला तुझं बंपतीला बर्थडे असेल तेव्हा. ही कुये ही गणूबाई आमची आत्याची पोर.
बघा.
तुला ब्लॉक काढायचंय. पुरी केक जोर घेतली बघ. हे बघ मंचाला बघू कसं गेले बाबा. ये कोडकर दादा, हे बघ यांनी केक जोर बघ यज्ञ झालं बघ. यांनी निसता बोकांना मारी घेतले.
माझे पोरगे हे बरं आमचं मंच बर्थडे बॉय.
मंच मंच निसता बर्थडे बॉय ये आजोय करते.
थांब.
हे बघ यांनी केक बघ कशी केक आवरी अख्खी तुटून पडते. यांनी बघ बर्थडे पासून बघ कसा खाते बघ केक बघ कसा वाटवा काही भरवा नको बाबू तू भरू नको.
ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, खूप मज्जा केली आज, खूप मज्जा धमाल केली, तुम्ही बघितलं असेल. चला, गुड नाईट, बाय बाय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग कसला होईल, टू बी कंटिन्यू.